जय शिवराय मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, पूर आला होता आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या घरांचे सुद्धा नुकसान झाले होते आणि त्या संबंधीचे जी काही मदत मिळत असती त्या संबंधीचे शासन निर्णय बरेचसे हे शासनानं निर्गमित केले आहेत. म्हणजे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी देण्याची जी काही निर्णय होते ते घेतलेले आहेत. आता विविध जिल्ह्यामध्ये ह्या नुकसान भरपाई झाल्या होत्या, त्या संबंधीची जी काही माहितीचे व्हिडिओ आहेत ते आपण या चॅनलवर या अगोदर सुद्धा केलेले आहेत, ते तुम्ही बघितले असतील. जर नसतील बघितले तर तुम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई झाली होती आणि कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळाली होती या संबंधीची सर्व माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एक शासन निर्णय आलेला आहे असाच नुकसान भरपाईबद्दलचा, जी काय अतिवृष्टी झाली होती त्याबद्दलचा, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे नुकसान झालं होतं, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा.
तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अवेळी पाऊस यामुळे Solapur आणि Sindhudurga जिल्ह्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाले आहे. आता ही अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना हे निविष्ठा अनुदान म्हणून मदत देण्यात येत असते. आता त्यासंबंधीचा शासन निर्णय असा आहे की नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अवेळी पाऊस यामुळे राज्यात Solapur, Sindhudurga जिल्ह्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एक लक्ष बारा हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता मित्रांनो, हा जो काही निधी आहे तो शेतकऱ्यांना डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात येणार आहे. आता नेमका हा त्या त्या जिल्ह्यांना कोणता किती निधी आलेला आहे त्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्याचं परिपत्र या शासन निर्णयासोबतच जोडलेलं आहे, त्यामुळे आपण सुद्धा सविस्तर हा शासन निर्णय याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन वाचू शकता. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकांचं जे काही नुकसान झालं होतं त्या संबंधित पुणे विभागातील Solapur जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालं होतं. याचा प्रस्ताव चार तीन दोन हजार पंचवीस रोजी दिलेला होता. बाधित शेतकरी संख्या एकच होती आणि बाधित क्षेत्र जे काही होतं ते झिरो पॉईंट सहा हेक्टर होतं आणि लक्ष रुपयामध्ये म्हणजे झिरो पॉईंट सोळा लक्ष निधी हा Solapur जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे कोकण विभाग, त्यामध्ये Sindhudurga जिल्हा आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. याचा प्रस्ताव एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी दिला होता. यामध्ये बाधित शेतकरी हे दहा होते आणि जे काही क्षेत्र होतं ते दोन पॉईंट बहात्तर हेक्टर होतं आणि या दोन पॉईंट बहात्तर हेक्टरला झिरो पॉईंट शहाण्णव लक्ष एवढा निधी वितरित केला जाणार आहे. आता मित्रांनो, याही अगोदरचे बरेचसे शासन निर्णय आहेत अतिवृष्टीबद्दलचे, ती लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तुम्ही सविस्तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्यासंबंधीची माहिती घेऊ शकता. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.